दारात येणाऱ्या राजकीय उमेदवाराला उद्देशून एका वहिनीबाईच्या मनामध्ये काय येतं ते या कवितेत लिहिलेलं आहे. कवितेचं नाव आहे तशी त्यांची काय खटखट नाही. तशी त्यांची काय खटखट नाही. 5 वर्षांनी एकदाच बापडे घराकडे येतात. जावचो येवचो खर्च सगळं आपूणच करतात. चाय पाणी खाना पिना सगळा तेच भागवतात. आमका तुमचा काय एक नको म्हटला तर त्यांका आवडणार नाही. बाकी त्यांची काय खटखट नाही. ते इल्यावर पाठी पुढे धावत बसाक होया. त्यांनी जोक मारल्यानी तर आपण हसाक होया. त्यांनी गाळी मारल्यानी की गप बसाक होया. आपण आपला मत मांडला तर त्यांका खपणार नाही. बाकी त्यांची काही एक खटखट नाही. बाकी त्यांची काय खटखट नाही. घराकडे इले का सासवेच्या पाया पडतले. घराकडे इले का सासवेच्या पाया पडतले, हेंका कडकडून भेटतले, माका हात जोडतले, भिंतीवरचो फोटो बघून डोळ्यात पाणी काढतले. सासरे जिवंत होते तेव्हा बघत सुद्धा नव्हते. भिंतीवरचो फोटो बघून डोळ्यातून पाणी काढतले. झिलाक नोकरी लावा म्हटला तर त्यांका ऐकाक जाणार नाही. बाकी त्यांची काय खटखट नाही. देशाच्या विकासासाठी बापडे हयातभर राबतात. देशाच्या विकासासाठी बापडे हयातभर राबतात आणि झील चलाक लागलो काय ते काय उभ्या करतात. ह्यांचे मुली ह्यांचे सुनो सगळे उभेच असतात. आता तुम्ही घराकडे बसान व्हायच आराम करा म्हटला तर त्यांका खपणार नाही. बाकी त्यांची काय खटखट नाही. शेवटची 4 ओळी. रात्री हंतरुणावर पडल्यावर नीच येत ह्याची भीती वाटता. रात्री हंतरुणावर पडल्यावर नीच येत ह्याची भीती वाटता. आमचा परसू पोफळी डोंगर सपनात दुका गाळता. मायनिंगचो ट्रक माझ्या मेंदवावरून धडधडता. मायनिंगचो ट्रक माझ्या मेंदवावरून धडधडता. तुमका कसली स्वप्ना पडतत असा जर त्यांका विचारला तर त्यांका ता खपणार नाही. बाकी त्यांची काय खटखट नाही. बाकी त्यांची काय खटखट नाही.